शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात बोगस मतदार नोंदणी झाली असल्याचा संशय व्यक्त करत या मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी याविरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे.
6 जुलै ते 20 जुलै ह्या परिसरामध्ये 4467 ऑनलाईन मतदार नोंदणी झालेली निर्देश त्याच्या ती निर्देशनात प्रशासनाकडनं झाली त्यांच्या बैठकीमध्ये. त्याच्याबद्दलचा एक तक्रार अर्ज मी आदरणीय कलेक्टर साहेबांना आणि EROंना दिलेला आहे की ही अननॅचरल अशी वाढ वोटिंग जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये दिसते. प्रतिदिन 300, ते पण 6 जुलै ते 20 जुलैच्या मध्येच. त्याच्या आधी अगदी 700-800 पण नव्हते झाले आणि ह्याच काळामध्ये अशी का झाली ह्याची नीट चौकशी करावी, डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करावे आणि जे अवैध असतील किंवा जे इलिगल असेल ते तातडीने काढण्यात यावे अशी विनंती केली. आणि पुणे महानगरपालिकेचे जे आपले PMC colony जे आहे ती वाकडेवाडीमध्ये परवा एक दुर्घटना झाली की राहत्या घरामधली बिल्डिंगची जी वॉल आहे ती कोलॅप्स झाली आणि ते सगळे PMC कॉलनीचे जे सगळे आता बिल्डिंग्ज आहेत ते अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहेत आणि त्याची रिपेअर्स अँड मेंटेनन्स सेफ्टीच्या हिशोबाने ताबडतोब महानगरपालिकेने केले पाहिजे आणि त्याची पॉलिसी करून त्याची रिडेव्हलपमेंट पण केली पाहिजे, पण इमिजिएट सेफ्टीच्या मेजर्स घेऊन त्याला सेफ असतील असा प्रकारचं काम हे महानगरपालिकेने केलं पाहिजे अशी मागणी मी आदरणीय पालकमंत्री अजितदादा पवारांना केली आणि त्यांनी तशी मागणी तशी पुढे निर्देश हे महानगरपालिकेला दिले.